नमस्कार मित्रो हो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची अपडेट आहे. महाराष्ट्रात प्रथमच कांद्याची महाबँक स्थापन करण्यात आलेली आहे. याचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तर मित्रो हो, काय नेमकी मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो हो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्रात प्रथमच कांद्याची महाबँक स्थापन करण्यात आलेली आहे. या संदर्भात थोडक्यात अशी माहिती. महाराष्ट्रात प्रथमच कांद्याची महाबँक. महाराष्ट्रात प्रथमच कांद्याची महाबँक स्थापन केली आहे. 18 डिसेंबर रोजी या प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला आहे. ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर हे यासाठी मदत करत आहेत. न्यूक्लिअर तंत्रज्ञानाचा वापर करून कांदा इरेडिशनचा हा पथदर्शी प्रकल्प कांदा उत्पादकांच्या समस्येवर कायमस्वरूपी उपाय ठरेल असा विश्वास व्यक्त करीत समृद्धी महामार्गालगत 13 कृषी समृद्धी केंद्रांच्या उभारणीचं काम सुरू असल्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. कांदा निर्यातीबाबत केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याशी चर्चा झाली असून याबाबतही लवकरच तोडगा निघेल असेही त्यांनी यावेळी सांगितले आहे. सहकार से समृद्धी हा मंत्र वास्तवात आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याची ग्वाही देतानाच इथेनॉल निर्मितीवर घातलेले निर्बंध राज्याच्या मागणीला मान देऊन शिथिल केले, त्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय सहकारिता मंत्री अमित शहा यांचे आभारही मुख्यमंत्र्यांनी मानले आहे. मुख्यमंत्री श्री शिंदे यावेळी म्हणाले की शेतकरी आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा असून त्यांच्यासाठी जुलै 2022 पासून म्हणजे गेल्या फक्त 18 महिन्यात शेतकऱ्यांसाठी जो भरीव निधी खर्च करीत आहोत, त्यामध्ये मदत व पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून 14,891 कोटी रुपये, कृषी विभागाच्या माध्यमातून 15,040 कोटी रुपये, सहकार विभागाच्या माध्यमातून 5,190 कोटी रुपये, पणन विभागाच्या माध्यमातून 5,114 कोटी रुपये, अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या माध्यमातून 3,800 कोटी रुपये, पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून 243 कोटी अशा रीतीने तब्बल 44,000 कोटींपेक्षा जास्त खर्च करीत असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तर मित्रो, महाराष्ट्रात कांद्याची महाबँक स्थापन केल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्येवरती एक उपाय ठरलेला आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तर मित्रो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.